तीन ऑक्टोबर गुरुवारी अंबरनाथमध्ये राहणाऱ्या महिलेनं महात्मा फुले पोलीस स्टेशनमध्ये तक्रार केली की ती कल्याण बस स्थानकात उतरली असताना तिच्यासोबत तिची चार मुलं होती. मात्र त्यातील दोघांना अज्ञात इसमांनी फूस लावून पळून नेलंय. पळून नेण्यात आलेली मुले ही अल्पवयीन असून त्यातील एकाचं वय नऊ वर्ष तर दुसऱ्याचं सहा वर्ष होतं. या महिलेच्या तक्रारीनंतर गुन्हे शोध पथक आणि पोलीस अधिकाऱ्यांनी शोध मोहिमेस सुरुवात केली. तपास आरोपीच्या दिशेनं सुरू असताना पळून नेण्यात आलेल्या दोन मुलांपैकी एकाचा त्याच्या वडिलांना फोन आला की आम्ही चारोळी फाटा येथे आहोत. यानंतर पोलिसांनी तेथील स्थानिक नागरिकांशी संपर्क साधला. मुले आणि त्यांच्यासोबतच्या आरोपींना ताब्यात घेण्यास सांगितलंय. स्थानिकांनी आरोपींना आणि मुलांना ताब्यात घेतलंय. पोलिसांनी आरोपींना ताब्यात घेतलं असून त्यांना कोर्टात हजर केलं असता दोन दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. आरोपी सराईत गुन्हेगार असून यात दोन महिलांचा देखील समावेश आहे.
झाला होता, आपण आरोपींना पकडलं, काय प्रकार?
अ, दिनांक तीन दहा दोन हजार चोवीस रोजी अ, अंबरनाथ येथे राहणारी महिला शर्मिला शुक्ला ही पोलीस स्टेशनला आली आणि तिने माहिती दिली की अ, ती कल्याण अ, बस स्थानकावर उतरली असताना तिच्यासोबत तिचे चार मुलं होते, परंतु अज्ञात काही अ, अ, इसमांनी अ, त्या दो त्या मु त्यातील दोन मुलांना फूस लावून पळून नेले आहे. अ, दोन्ही पळून गेलेले मुलं हे अल्पवयीन होते. एकाचं वय अ, नऊ वर्ष होतं, एकाचं वर्ष सहा वर्ष होतं. आणि आपल्याला माहिती आहे की अल्पवयीन असल्यामुळं आता माननीय पोलीस आयुक्तांनी अ, अल्पवयीन मुलांचे जे प्रकार आहेत ते गंभीरतेने घ्यायचे सांगितले होते. म्हणून आम्ही तात्काळ त्या संदर्भात गुन्हा नोंदवून गुन्हा नोंदवला आणि आमचे अ, गुन्हे शोध पथकाचे आणि पोलीस स्टेशनचे अधिकारी कर्मचारी हे तपासकामी लावले. आमचा तपास हा अविरत चालू होता. जवळजवळ अ, नव्वदच्या अ, नव्वद ठिकाणचे आम्ही C C T V footage check केले. आमचा तपास हा अ, आरोपीच्या दिशेने चालू होता, परंतु अ, त्यात जे पळून नेलेले जे मुलं होते त्यातल्या एक मुलाला त्याचे वडील आमच्या ताब्यात असताना त्याच्या वडिलाला फोन आला की आम्ही अ, चारोळी फाटा या ठिकाणी आहोत. तर आम्ही मग त्या ठिकाणच्या लोकल नागरिकांना संपर्क साधून अ, त्यांना ताब्यात घेण्याबाबत विनंती केली असता त्या तेथील नागरिकांनी अ, आरोपीसह त्या मुलांना ताब्यात घेतले आणि अ, कासा पोलीस स्टेशन या ठिकाणी जमा केले. मग आमचं त्यानंतर डी बी पथक जाऊन अ, त्यांना आरोपीसह ताब्यात घेऊन आलं आणि आता आम्ही त्या आरोपींना या गुन्ह्यात अटक करून कोर्टासमोर सादर केले असता त्यांना दोन दिवसाची पोलीस पोलीस कोठडी देण्यात आलेली आहे.
सर, आरोपी कोण आहे, त्यांनी काय काय ट्रॅक रेकॉर्ड आहे?
अ, आरोपी हे अ, नामवंत अ, गुन्हेगार आहेत. अ, सांगली जिल्ह्यात त्यांचे अ, त्यांच्यावरती अ, चोरीच्या गुन्ह्याची नोंद आहे आणि बहुतेक ते अ, या मुलांना भविष्यामध्ये चोरी करण्याच्या उद्देशानेच नेले असावे असे आमची अ, तपासात निष्पन्न होत आहे.
शंका.
तर त्याप्रमाणे आम्ही अ, गुन्ह्यात कलमात अ, गुन्ह्याच्या कलमात वाढ करून त्याप्रमाणे कारवाई केलेली आहे.
आरोपीमध्ये महिला पण आहेत सर?
हा आरोपीमध्ये दोन महिला आहेत, अ, त्यांच्या त्यांचाही क्रिमिनल रेकॉर्ड आहे.
खुशखबर खुशखबर, एकवीस वर्षांची उज्ज्वल परंपरा. भारत सरकारचे आर एन I नोंदणीकृत वृत्तपत्र tejwarta. मुख्य संपादक बबलूभाई सय्यद यांच्या संकल्पनेतून मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्राच्या सीमेवरून प्रसिद्ध होत असलेला आणि संपूर्ण महाराष्ट्रात लोकप्रिय असलेला tejwarta news नेटवर्कचा tejwarta दीपोत्सव यंदाचा एकवीसवा अंक येतोय लवकरच आपल्या भेटीला. यंदाच्या अंकात महाराष्ट्रातील विविध नामांकित साहित्यिकांच्या साहित्याचा बहारदार वाचनीय नजराणा दीपावलीचा आनंद करणार द्विगुणित. आम्ही जपतोय दिवाळी अंकाच्या वाचन संस्कृतीची उज्ज्वल परंपरा. प्रिंट सोबतच यंदाचा अंक येतोय डिजिटल स्वरूपात. आता आपली जाहिरात पोहोचेल जगभरात. प्रकाश पर्वाचा आनंददायी उत्सव म्हणजेच tejwarta दीपोत्सव. चला तर मग आजच आपली जाहिरात बुक करा. tejwarta दीपोत्सवात जाहिरात म्हणजे शंभर टक्के समाधान. जाहिरातीसाठी.